नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूनच खावेसे वाटणारे आणि मुलांचे तर अतिशय आवडणारे पौष्टिक समोसा कुरकुरे आपण पाहणार आहोत. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे. एकदा का केले तुम्ही हे की महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि मुलांनाच काय, आपल्याला सुद्धा कधीतरी आपल्याला चटपटीत असं खावंसं वाटतं, प्रवासात आपल्याला खावंसं वाटतं, तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. हे ऐका, किती कुरकुरीत झालेले आहेत पहा. तुम्ही हे समोसा कुरकुरे कुठल्याही फ्लेवरमध्ये करू शकता, कुठल्याही आकारामध्ये करा, लहान मोठे तुम्हाला जे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही हे समोसा कुरकुरे करू शकता, कुठलाही फ्लेवर देऊ शकता याला. आणि नक्की तयार करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की माझी रेसिपी कशी झाली. हे कुरकुरे जर मुलांना तुम्ही दिले तर मुले मार्केटमधल्या कुरकुऱ्यांचं नावही घेणार नाहीत, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. एक पुदिना फ्लेवरचा आणि एक आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि चाट मसाला वापरून या पद्धतीने आपण आंबट गोड तिखट असा हा एक फ्लेवर केलेला आहे आणि एक पुदिन्याचा केलेला आहे. आणि मुलांना तर सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं खेळून आली, इकडून तिकडून आली की मुलांना असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, सतत काहीतरी मागतात, तर तुम्ही या पद्धतीने भरपूर असं करून तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. आणि हे किती खाल्लं तरी याचे काहीही दुष्परिणाम नाहीत, अगदी हे हेल्दी आहेत ना, यामध्ये मैदा आहे. इथे मी कुरकुरे बनवण्यासाठी 2 वाटी जाड रवा घेतलेला आहे. माझ्याकडे बारीक रवा संपलेला आहे तर मी इथे जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवा, बारीक रवा कुठलाही वापरू शकता, कारण आपल्याला हा रवा जो आहे तो मिक्सरच्या जारमध्ये घालून आपल्याला याची दरदरीत अशी पावडर करून घ्यायची आहे, त्यामुळे तुम्ही कुठलाही रवा वापरू शकता. आता इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि आता हा रवा जो आहे तो आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घालून एक आपण 20 सेकंदापर्यंत हे फिरवून घेऊ. आणि पहा, अर्धा मिनिटभर मी हा रवा जो आहे तो फिरवून घेतलेला आहे आणि मस्त अशी दरदरीत अशी पावडर आपली तयार झालेली आहे. पहा, आता एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हा रवा जो आहे तो आपण काढून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि आपण यामध्ये साधारणतः आपण 3-4 चमचे अंदाजे तेल घालून घेऊ. म्हणजे आपले कुरकुरे आहेत ते अतिशय क्रिस्पी होणार आहेत. जेव्हा आपण हे कुरकुरे बनवू तेव्हा त्याच्यावरती बबल्स येणार नाहीत, त्यामुळे आपल्याला हे मोहन थोडक्यात आपल्याला हे कच्चं तेलाचं मोहनही घालून घ्यायचं आहे आणि सगळीकडे असं चोळून घ्यायचं आहे. या स्टेपला तुम्ही जिरेपूड किंवा मग ओवाही घालू शकता, पण मी इथे त्याचा वापर न करता मी हे प्लेन पीठ मळून घेणार आहे. पहा, आणि मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाणी घेऊन आपल्याला हे सैलसर असं जरा पीठ मळून घ्यायचं आहे, कारण हा रवा आहे आणि तो आपल्याला 10 मिनिट भिजवून घ्यायचा आहे आणि रवा हा पाणी शोषून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं सैलसर ठेवायचं आणि सेमी सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पहा, या पद्धतीने मी हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे आणि पहा, असं सॉफ्ट असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण हे जे पीठ आहे ते 10 मिनिटासाठी आपण असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत, म्हणजे छान रवा असा आपला फुलून येणार आहे.
आणि आपला रवा भिजत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊ. पहा, जे आपण समोसा कुरकुरे बनवणार आहोत ते आपण दोन फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. आणि इथे आपण घरच्या घरीच त्याला जो वरून आपण मसाला लावणार आहोत तो आपण इथे घरच्या साहित्यातूनच आपण हा मसाला बनवून घेणार आहोत. तर पहा, आपण जेव्हा मार्केटमधून आणतो तेव्हा रेड कलरचे आणि ग्रीन कलरचे असे आपल्याला कुरकुरे खायला भेटतात. तर आपण इथे त्याच फ्लेवरचे आपण इथे कुरकुरे बनवणार आहोत. तर पहिला मसाला बनवू आपण पुदिन्याचा, जो ग्रीन फ्लेवरमध्ये आपण बाहेरचे कुरकुरे खातो त्या फ्लेवरचा हा मसाला आपण इथे बनवून घेऊ. ही पुदिन्याची पावडर आहे आणि ही घरी बनवलेली आहे, बनवायला अतिशय सोपी आहे. मी नंतर कधीतरी याचा व्हिडिओ शेअर करेन. तर अशी मी एक चमचा पावडर पुदिन्याची घेतलेली. आता मी इथे पास्ता मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मॅगी मसाला किंवा मग पाणीपुरी मसाला, पिझ्झा मसाला, कुठलाही तुम्ही मसाला वापरू शकता. कुठल्याही फ्लेवरचा तुम्ही मसाला इथे वापरू शकता, चॉईस तुमची आहे. आता यामध्ये आपण हा पास्ता मसाला मी घेतलेला आहे तो घालून घेऊ. आणि यामध्ये सगळं मीठ, साखर वगैरे सगळं जिन्नस यामध्ये असतात, त्यामुळे वरून एक्स्ट्रा काही घालायची आवश्यकता नाही. फक्त आपण आता याला पुदिनाचा फ्लेवर देणार आहोत म्हणून मी इथे पुदिना घेतलेला आहे. आणि पहा, सर्व जिन्नस हे मिक्स केलेले आहेत आणि या पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण दुसरा मसाला करून घेऊ. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. पहा, मसाला घालत आहे. तुम्ही अगदी आमचूर पावडर पण घालू शकता. इथे मी चाट मसाला घातलेला आहे. त्यामध्ये लगेच आपण जिरेपूड घालू. अतिशय सुपर टेस्टी आपले हे समोसा कुरकुरे होणार आहेत. आणि थोडीशी पिठी साखर घालू. चाट मसाल्यामध्ये सर्व जिन्नस असतात. थोडीशी आपण एक्स्ट्रा अशी पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे आंबट, तिखट आणि गोड अशी चव त्याला छान उतरणार आहे. मिक्स करून घेऊ आपण. आणि पहा, काय सुंदर मसाले आपले तयार झालेले आहेत घरच्या घरी. आणि आपलं आता पीठही भिजलेलं आहे आणि एक 10 मिनिट झालेले आहेत आणि पीठ छान असं आपलं भिजलेलं आहे आणि रवा हा छान असा भिजलेला आहे आणि थोडासा मी हाताने एकसारखा करून घेतलेला आहे. आता आपण दोन फ्लेवरचे आपण हे समोसा कुरकुरे बनवणार आहोत. तर याचे दोन समान भाग करून त्यातील एक गोळा घेऊन आपण हा लाटून घेऊ आणि राहिलेलं पीठ आहे शिल्लक आहे ते आपण झाकून घेऊ. आणि तेल किंवा पीठ न लावता पहा मी इथे हे लाटून घेत आहे आणि चपातीप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही पीठही लावू शकता. पहा, या पद्धतीने मी ही चपाती लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही हवी तर मोठी पोळपाट भरूनही लाटू शकता, पण मी ती छोटीशी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, याच्या अशा स्ट्रिप्स कट करून घ्यायच्या आहेत एकसारख्या आणि तुम्ही हवा तो आकार देऊ शकता. या फक्त आता आपण ह्या काट आहेत हे आपण एकसारखे करून घेऊ, म्हणजे याला व्यवस्थित आपण ट्रँगलचा आकार देऊ शकतो. आणि पहा, एक एक स्ट्रिपला आपण सुरीच्या साहाय्याने आपण ट्रँगलचा आकार देऊन घेऊ. तुम्हाला हवा तो तुम्ही आकार द्या. तुमच्याकडे डिझाईनचा जर चमचा असेल तुम्ही त्या चमचच्या साहाय्याने तुम्ही याला डिझाईनही देऊ शकता.
पहा, या पद्धतीने आपण हे समोसा कुरकुरे असा आकार याला दिलेला आहे किंवा ट्रँगल आपण याला म्हणू शकतो. पहा, आता मी इथे या पद्धतीने केलेले आहेत हे समोसा कुरकुरे. पण तुम्हाला जो आकार आवडेल किंवा तुम्हाला अगदी पटकन शंकरपाळीचं तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही शंकरपाळीचाही आकार देऊन हे अगदी सहज बनवू शकता. आणि साईज तुम्हाला जी आवडते त्या साईजनुसार तुम्ही हे करू शकता. आणि बिलकुल हे आपले समोसा आहेत, समोसा कुरकुरे हे बिलकुल आपले चिटकत नाहीत. पहा आणि पहा, या पद्धतीने मी सर्व समोसा कुरकुरे हे करून घेतलेले आहेत. पहा, आता आपण हे लगेच तळून घेऊ. पहा, एक कढई घेऊन मी तेल छान असं तापवून घेतलेलं आहे, कडकडीत तेल तापलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही आता मीडियम ठेवायची आहे. आणि आपण आता हे यामध्ये घालून घेऊ. आणि तेल व्यवस्थित तापल्यानंतरच आपल्याला हे कुरकुरे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तुमच्या लक्षात येत असेल, पहा तेल किती छान तापलेलं आहे. आपले पटकन असे समोसा कुरकुरे आहेत ते आपले वर येत आहेत. पहा, आणि आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल पहा की किती आपले हे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे कुरकुरे झालेले आहेत. पहा, आता या पद्धतीने आपण हे समोसा कुरकुरे आपण तळून घेऊ. आता मी हे समोसा कुरकुरे आहेत ते निम्मे तळलेले आहेत आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता लगेच आपण यावरती एक मसाला लावून घेऊ, कारण हे गरम असतानाच आपल्याला तो मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो लागला जाणार आहे. आता निम्मे केलेले आहेत, निम्मे ह्याच्यावर आपण मसाला लावून घेऊ. आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा मसाला केलेला आहे तो निम्म्या समोसे कुरकुरे यावरती आपण घालून घेऊ आणि या पद्धतीने हे आपण टॉस करून घेऊ. हा मसाला आहे तो लगेच आपल्याला गरम असतानाच याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तो यावरती कोट होतो. थंड झाल्यानंतर मग तो व्यवस्थित कोट होत नाही, त्यामुळे या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि पहा तुम्ही कसे असे मस्त आपले फुगलेले आहेत हे समोसा कुरकुरे. आणि तुम्ही आवाजही ऐका किती असे क्रिस्पी असे आपले हे समोसा कुरकुरे तयार झालेले आहेत. पहा काय सुंदर कलर दिसत आहे आणि आवाजावरून तर तुमच्या लक्षात येतच असेल की हे किती क्रिस्पी आणि किती कुरकुरीत झालेले आहेत हे. आणि असे समोसे खाल्ल्यानंतर मुले अगदी मार्केटमधल्या समोशांचं किंवा कुरकुऱ्यांचं नावही घेणार नाही. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ.
पोतदार वगैरे चांगलं आहे.
आणि पहा छान असे फुगून आपले हे वरती येतात समोसा कुरकुरे आणि छान असा कलर आला की लगेच आपण हे काढून घेऊ. पहा सर्व हे तळून झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे गरम असताना लगेच आपण यावरती दुसरा मसाला लावून घेऊ. मसाला लावून घेतलेले कुरकुरे, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला, अगदी भन्नाट चव झालेली आहे. आता आपण ह्या दुसऱ्याला आपण दुसरा फ्लेवरचा आपण मसाला लावू.
आपण हा पुदिन्याचा मसाला लावून घेऊ आपण. आणि पहा, गरम गरम असतानाच आपण याला मसाले लावून घेतले, व्यवस्थित कोट होतो, सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागला जातो आणि अप्रतिम अशी याला चव येते आणि भन्नाट असा वास सुटलेला आहे पुदिन्याचा. मस्त असे दोन फ्लेवरचे आपले हे समोसा कुरकुरे तयार झालेले आहेत. तुम्ही अगदी हे महिनाभर असे भरपूर करून स्टोअर करून ठेवू शकता, याला काही होत नाही. तुम्ही प्रवासात न्या मुलांना. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही एकदा काही या पद्धतीने तुम्ही हे कुरकुरे बनवून ठेवले तर तुम्ही अगदी नेहमी नेहमी करणार. आणि आता मुलांना सुट्ट्या आहेत, मुलांना इकडून तिकडून आलं की काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं, तर तुम्ही हा पदार्थ किंवा हे कुरकुरे आहेत ते तुम्ही नक्की ट्राय. माझी रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.